सांगतास जा म्हणान. काव्यरचना जयंत रेवडेकर. दर वर्सा घालतास गाळी, येनय नाय म्हणान. यंदा लवकर इलय तर सांगतास जा म्हणान. नक्की तुमका व्हया काय? माझा झाला हा मराण. कविता तुमचे ऐकलय नि माकाच इला गरगरान. बावडे सुकले असतील म्हटला घेऊया वायच पडान. यंदा लवकर इलय तर सांगतास जा म्हणान. हेरशी बरे गळे काढतास, यंदा अतीच उकाडता हा सांगान. खळ्यात उघडे फिरतास, पावसव खंय पडना नाया म्हणान. दया इली तुमची म्हणान म्हटला घेऊया वायच पडान. यंदा लवकर इलय तर सांगतास जा म्हणान. चार पैशाच्या लोभापायी जंगल सगळा तोडलास, आता तरी सुधरा मेल्यानो. असे शापच कसे भांडलास? निसर्ग तो कोपतलोच, आता तरी घ्यावा दामान. यंदा लवकर इलय तर सांगतास जा म्हणान. यंदा लवकर इलय तर सांगतास जा म्हणान.